B न्यूजमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. सन दोन हजार तेवीस चोवीससाठी सुधारित आणि दोन हजार चोवीस पंचवीससाठी नवीन अंदाजपत्रकीय अर्थसंकल्प आज महापालिकेत सादर झाला. महसुली, भांडवली विशेष प्रकल्प आणि वित्त आयोग मिळून एकूण एक हजार दोनशे एकसष्ट कोटी जमेचा आणि एक हजार दोनशे अडुसष्ट कोटी खर्च वजा जाता दोन कोटी त्र्याऐंशी लाख रुपयांचा शिलकी अंदाजपत्रक असलेला अर्थसंकल्प दाखवण्यात आलाय. स्वच्छता आणि अन्य विभागांसाठी वाहनं आणि मशिनरी खरेदी, महालक्ष्मी तीर्थक्षेत्र विकास आराखड्याची अंमलबजावणी, रंकाळा तलाव परिसर विकास अशा प्रकल्पांचा या अर्थसंकल्पात समावेश आहे. तर Saraswati talkies, Venus corner, Gokul hotel परिसरात वाहन पार्किंग सुविधा करण्यात येणार आहे. याशिवाय पंचगंगा घाट सुशोभीकरण, स्मशानभूमीची दुरुस्ती यासाठी निधीची तरतूद करण्यात आली आहे. तर शहरात ठिकठिकाणी महिलांसाठी स्वच्छतागृह बांधण्यात येणार असल्याची माहिती प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. Kolhapur महानगरपालिकेसाठी सन दोन हजार बावीस तेवीसचं सुधारित आणि दोन हजार चोवीस पंचवीसचं नवीन अंदाजपत्रक आज प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी सादर केलं. दोन हजार चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्पीय अंदाजपत्रकात महसुली आणि भांडवली अपेक्षित जमा आठशे अडुसष्ट कोटी सहा लाख रुपये असून आठशे सदुसष्ट कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपये खर्च अपेक्षित आहे. विशेष प्रकल्पांतर्गत तीनशे सेहेचाळीस कोटी एक्कावन्न लाख रुपये जमा अपेक्षित असून तीनशे चव्वेचाळीस कोटी अडतीस लाख रुपये खर्च गृहीत धरण्यात आलाय. वित्त आयोगाअंतर्गत सेहेचाळीस कोटी चोपन्न लाख रुपये अपेक्षित जमा धरण्यात आले असून सेहेचाळीस कोटी सहा लाख रुपये खर्च अपेक्षित आहे. त्याप्रमाणे महसुली, भांडवली विशेष प्रकल्प आणि वित्त आयोग मिळून एक हजार दोनशे एकसष्ट कोटी अकरा लाख रुपये जमेचा यंदाचा महापालिकेचा अर्थसंकल्प असून त्यातून एक हजार दोनशे अठ्ठावन्न कोटी अठ्ठावीस लाख रुपये खर्च दाखवण्यात आलाय, असं प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. Kolhapur महानगरपालिकेच्या उत्पन्न वाढीसाठी घरफाळा, पाणी पुरवठा आणि परवानगा विभागासाठी सवलत योजना दिली होती. त्याचा महापालिकेला चांगला लाभ झाल्याचं प्रशासकांनी सांगितलं. शहरातील स्वच्छता अधिक गतिमान आणि प्रभावी व्हावी यासाठी आधुनिक मशिनरी खरेदी करण्यात येणार आहेत. कचरा व्यवस्थापन आणि संकलनासाठी Poclain machine, dumper, J C B, tractor, trolley अशा वाहनांची खरेदी करण्यात आली आहे. त्यासाठी स्वच्छ भारत मिशनमधून तीन कोटी साठ लाख रुपयांचा खर्च करण्यात आलाय. आता कचरा संकलनासाठी नव्यानं चाळीस tipper, road sweeping machine, drainage jet machine आणि आवश्यक वाहनं खरेदी करण्यासाठी अंदाजपत्रकात तरतूद करण्यात आली आहे.
बँक ऑफ महाराष्ट्राच्या सी एस आर फंडातून घरफाळा विभागासाठी नवीन संगणक प्रणाली तयार झाली आहे. Kolhapur तीर्थक्षेत्र विकास आराखड्याअंतर्गत एकोणऐंशी कोटी शहाण्णव लाख रुपयांच्या कामाला प्रशासकीय मान्यता मिळाली आहे. सरस्वती टॉकीजजवळील जागेत तिसऱ्या आणि पाचव्या मजल्यावर पार्किंग सुविधा करण्यात येणार असून सहाव्या सातव्या मजल्यावर भक्तनिवास उभारण्यात येईल. तसंच व्हीनस टॉकीज गाडी अड्ड्यात वाहन पार्किंग सुविधा करण्यात येणार आहे. तर गोकुळ हॉटेल शेजारील जागेत मल्टीलेव्हल पार्किंग बनवलं जाईल, असं प्रशासकांनी सांगितलं. शंभर कोटी निधीतून शहरातील रस्त्यांची कामं सुरू आहेत. महापालिका प्रशासकीय इमारतीसाठी अंदाजपत्रकात दोन कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. पंचगंगा नदी प्रदूषण रोखण्यासाठी दुधाळी इथं सांडपाणी प्रक्रिया केंद्र उभारण्याचं काम अंतिम टप्प्यात आहे. काळम्मावाडी, शिंगणापूर, नागदेववाडी, बालिंगा उपसा केंद्रात उच्च शक्तीचे पाणी उपसा पंप असून महिन्याला सुमारे चार कोटी वीज बिल येतं. हा भार कमी करण्यासाठी प्रायोगिक तत्वावर सौर ऊर्जेवर चालणारे पंप बसवण्यासाठी चालू आर्थिक वर्षात तरतूद करण्यात आली आहे. महापालिकेच्या अर्थसंकल्पातील ठळक वैशिष्ट्य पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. महालक्ष्मी मंदिराभोवती आकर्षक आणि ध्वनियुक्त विद्युत खांब बसवण्यासाठी दोन कोटी पासष्ट लाख रुपयांचा निधी. महाराणा प्रताप चौकातील व्यापारी संकुल बांधण्यासाठी एक कोटी रुपये. पंचगंगा घाट विकास कामांसाठी दोन कोटी पन्नास लाख रुपये. पंचगंगा स्मशानभूमी विस्तारासाठी नगरोत्थान म्हणून दोन कोटी तीस लाख रुपये. शहरातील इतर सर्व स्मशानभूमींच्या दुरुस्तीसाठी महापालिकेच्या स्वनिधीतून एक कोटी पस्तीस लाख रुपयांची तरतूद. रंकाळा महोत्सवासाठी पंचवीस लाख रुपयांची तरतूद. महापालिकेची रुग्णालय सुधारण्यासाठी एक कोटी रुपयांची तरतूद. महिलांसाठी स्वच्छतागृह आणि शहरात सात ठिकाणी आकांक्षी शौचालय बांधण्यासाठी तीन कोटी शहाण्णव लाख रुपये. फुलेवाडी फायर स्टेशनचा विकास करण्यासाठी पन्नास लाख रुपये. महिला बालकल्याण विभागामार्फत विविध योजना राबवण्यासाठी चार कोटी रुपयांची तरतूद. क्रीडाविषयक उपक्रमांना उत्तेजन देण्यासाठी एक कोटी रुपयांची तरतूद. गॅस दाहिनीसाठी एक कोटी रुपये. शहरातील धुलीकण नियंत्रणासाठी एक कोटी रुपयांची तरतूद. दिव्यांग कल्याणकारी योजनेसाठी पाच कोटी रुपयांचा निधी. कचरा प्रकल्पात बफर झोन विकसित करण्यासाठी ऐंशी लाख रुपये. फिजिओथेरपी सेंटर अद्ययावत करण्यासाठी चाळीस लाख रुपयांची तरतूद. अण्णाभाऊ साठे स्मृती सदनासाठी एक कोटी बावन्न लाख रुपये. हेरिटेज वॉक आणि वास्तूंची विद्युत रोषणाईसाठी पन्नास लाख रुपयांची तरतूद. पेंट the city wall अभियानासाठी पंधरा लाख रुपयांची तरतूद. या व्यतिरिक्त शहरात हेल्थ वेलनेस सेंटरची संख्या वाढवण्यात येणार आहे. तसंच महापालिकेच्या ग्रंथालयामध्ये अभ्यासिकांचा विस्तार करण्यात येईल. ई लायब्ररी बनवणं तसंच U P S C, M P S C विद्यार्थ्यांना मदत करण्यासाठी अर्थसंकल्पात योजना तयार करण्यात आली आहे. शहरातील सार्वजनिक शौचालयांचं खाजगी तत्वावर व्यवस्थापन करण्यात येईल, असंही प्रशासकांनी नमूद केलं.
कावळानाका परिसरात खाजगी आराम बसेस पार्किंगची सुविधा करण्यासाठी अंदाजपत्रकात तरतूद करण्यात आली आहे, असंही प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला अतिरिक्त आयुक्त केशव जाधव, रविकांत अडसूळ, सहाय्यक आयुक्त संजय सरनाईक उपस्थित होते.